अनेक वेळा असं होतं की आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं, जिथे मागं पाहिलं तर फक्त अंधार असतो आणि पुढे चालायचं तर हिमतीशिवाय पर्यायच नसतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुगंध आहे. आज मी तुमच्यासमोर माझ्या जीवनातील एक कठीण आणि भावनिक टप्पा सांगणार आहे. माझ्या पतीने मला सोडलं आहे. होय, ऐकायला साधं वाटतं, पण यामागे अनेक खोल वेदनादायक कारणं आहेत. ती सर्व कारणं सांगायला इथे वेळ लागेल, पण इतकंच सांगते, आता मी स्वतःसाठी नव्याने जीवन सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. माझं लग्न झालं त्याला आज सहा वर्ष झाली आहेत. पण या सहा वर्षात मी जे काही अनुभवलं ते कुणालाही नकोसं वाटावं असंच होतं. कधीकधी असं वाटायचं, लग्न करून मी जणू विहिरीतच उडी मारली. आयुष्य एक अंधारात गेलं. जेव्हा माझ्या नवऱ्यानं मला सोडलं तेव्हा आकाश कोसळलं असं वाटलं. कारण आमच्या समाजात अजूनही स्त्रीला ओझं समजलं जातं, विशेषतः जेव्हा तिच्या पाठी कोण उभं नसतं. मी अतिशय गरीब घरातून आलेली. आमचं आयुष्य म्हणजे दोन वेळचं जेवण मिळालं तरी तो दिवस साजरा समजायचा. आईवडिलांनी खूप कष्ट करून आम्हाला वाढवलं, पण आमच्या परिस्थितीचं गांभीर्य इतकं होतं की घरात एक वेळचं जेवण मिळणंही देखील नशिबाची गोष्ट वाटायची. आणि जिथे आम्ही राहत होतो त्या भागात माणसं, खरं सांगायचं तर, ती माणूस म्हणून वागायचीच नाहीत. तिथं स्त्री म्हणजे केवळ एक वस्तू, एक कामाची यंत्रणा. तिला आपली स्वप्न, भावना जगण्याचा हक्क असतो यावर कोणाचाच विश्वास नव्हता. मी जणू माझ्या आईवडिलांसाठी एक ओझंच म्हणून जन्माला आले होते. त्यांनी ना माझं मन जाणून घेतलं, ना माझ्या भविष्याचा विचार केला. पहिलं स्थळ आलं आणि त्यांनी डोळे झाकून होकार देऊन माझं लग्न लावून टाकलं. माझा नवरा एका मोठ्या कंपनीत काम करत होता, पण पिऊनच ऑफिसला जात असे. त्याचं आयुष्य म्हणजे केवळ दारू, राग आणि माझ्यावर तुटून पडणं. तो दिवस रात्र कशाचंच भान ठेवत नसे. माझं शरीर त्याने अक्षरशः पिळून काढलं होतं. तरी त्या काळात त्या जवळिकीच्या क्षणामध्ये माझं मनही कधीकधी त्याचं प्रेम समजून मज्जा वाटते आहे असं फसवं समाधान देत होतं. पण हळूहळू त्याने कामावर जाणं बंद केलं. दारूच त्याचं सगळं जग बनलं आणि घरात रोजचे भांडण, उधळपट्टी, उपासमार सुरू झाली. माझ्या डोक्यावर आता घर चालवण्याचं टेन्शन आलं. आता खाणार काय? घराचा खर्च कोण सांभाळणार? हे सगळं माझ्या मनात वारंवार उमटायला लागलं. शेवटी हतबल होऊन मी लोकांच्या घरी कामाला जायला सुरुवात केली. स्वतःचा अपमान, थकवा, वेदना सगळं गिळून मी काम करत राहिले. हळूहळू मी माझ्या नवऱ्याचा आणि या उद्ध्वस्त घराचा सर्व भार एकटीने उचलायला लागले. जी सगळी जबाबदारी कुणाच्या तरी खांद्यावर असावी, ती मी मन घट्ट करून उचलली. माझा नवरा खूपच दारू प्यायचा. त्या नशेत तो स्वतःवरच भान हरवायचा आणि हळूहळू त्याने घरातल्या एक एक वस्तू विकायला सुरुवात केली.
टी व्ही, मिक्सर, भांडी, फ्रीज, जसं काही त्याला पाच पैशाची किंमत उरली नव्हती. माझ्यासमोर घर रिकामं होतंय आणि मला कसलीच कल्पना नव्हती की पुढे काय होणार. जेव्हा मी त्याला हळूच विचारण्याचा प्रयत्न केला, का हो नवरोबा, हे असं काय करताय? तेव्हा त्याने कसलंच उत्तर न देता उलट माझ्यावरच हात उचलला. त्याचे हात माझ्या अंगावर उठले आणि त्या दिवशी मी शब्दशः हादरून गेले. दिवसभर तो दारू पिऊन बेशुद्ध पडून असायचा आणि रात्री कुठे जातो, कोणाकडे जातो काहीच माहिती नव्हती. मी त्याच्या प्रेमासाठी आसुसलेले होते. मला वाटायचं कधीतरी त्याला माझं प्रेम कळेल, कधीतरी तो माझं म्हणणं ऐकेल. पण त्याने मला कधीच नवऱ्याचं सुख दिलंच नाही. एक दिवस माझ्या सहनशक्तीचा अंत झाला. मी त्याच्याशी जोरदार भांडले. सगळा राग, सगळं दुःख, सगळं अपमान त्याच्यासमोर मोकळं केलं. पण त्याचं उत्तर माझ्या जीवाला पोखरणारं होतं. त्याने मला पुन्हा बेदम मारलं आणि मग जे बोलला त्यावर तर माझा विश्वासच बसत नव्हता. तो म्हणाला, माझ्या आधीच दोन बायका आहेत, त्यांच्यासोबत दोन तीन मुलंही आहेत. तू फक्त मला आवडली होतीस. तुझ्या गडद तपकिरीवर मी फिदा झालो होतो, म्हणून तुझ्याशी लग्न केलं. आता माझी हौस भागली. मला जेवढं गडद तपकिरीला सुजायचं होतं तेवढं मी सुजवलं आहे. आता मला तुझी गरज नाही. हे शब्द ऐकताना मी आतून तुटले. मी उभी राहिले, पण आतून मी कोसळले होते. त्याने मला त्या दिवशी केवळ सोडलं नाही, तर माझ्या अस्तित्वालाच झटका दिला. मी विचार केला की मी या माणसाला सर्वस्व, गडद तपकिरी अर्पण केली, त्याच माणसाने माझ्यासोबत सुजवल्यानंतर विश्वासघात केला. आता मी ठरवलं होतं, जसं आयुष्याने माझं सगळं काही हिरावून नेलं, तसंच मी शांतपणे उभं राहून जगत बसणार नाही. आता वेळ होती नवीन सुरुवात करण्याची. आपणही दुसरं लग्न करायचं, मी स्वतःशी ठामपणे म्हटलं. तेव्हाच माझ्या आयुष्यात एक नवा चेहरा आला. स्वयंपाक करणारा आचारी योगेंद्र. योगेंद्रची माझी ओळख फारशी नवी नव्हती. गेली दोन तीन वर्षे मी त्याच्या हॉटेलमध्ये काम करत होते. आमच्यात दररोज संवाद होत असे, एकमेकांची मदत करत होतो आणि हळूहळू त्याच्याविषयी एक वेगळाच ओढ निर्माण झाली होती. योगेंद्र खूपच छान स्वभावाचा होता. तो कामात प्रामाणिक होता, कुणालाही दुखवायचं नाही याची काळजी घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कोणतंच व्यसन नव्हतं. तो कुठल्याशा इतर राज्यातून आला होता. त्याला स्पष्ट मराठी बोलता येत नव्हतं, पण त्याच्या डोळ्यातून, वागण्यातून आणि हसण्यातून तो माणूसपण जाणवायचं. मीही तिथेच काम करत होते. माझा पगार दहा हजार रुपये आणि योगेंद्रचा पगार पंचवीस हजार रुपये होता. हळूहळू आमच्यात एक अशांत आकर्षण, एक मूक समजूत तयार झाली. त्याला माझं अस्तित्व आवडायला लागलं होतं आणि मीही त्याचं मन ओळखायला लागले होते. आणि म्हणूनच मी मनात त्याच्यासोबत लग्न करायचा विचार केला.
माझ्यासाठी तो एक नवीन जीवनाची आशा होता. पण एक दिवस त्याने मला जे सांगितलं त्यावर पुन्हा एकदा माझं मन कोसळून पडलं. माझं लग्न झालंय, तो म्हणाला. माझी बायको आणि मूल घरी आहेत. मी फक्त इथे कामासाठी आलो आहे. हे ऐकताना माझं सगळं थांबल्यासारखं वाटलं. एक क्षणभर वाटलं, आयुष्य पुन्हा एकदा माझ्या विश्वासावर, माझ्या स्वप्नावर थुंकून गेलं. कारण योगेंद्रही मला आवडत होता आणि मला माहीत होतं मीही त्याला आवडते. पण हे प्रेम, हे नातं फक्त नजरेपुरतं मर्यादित राहिलं. मी ही गोष्ट त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, योगेंद्र, मला खरंच तुझ्यावर प्रेम आहे. मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. पण त्याने शांतपणे मला उत्तर दिलं, हे बघा, मी इथे किती दिवस राहणार हे मलाच माहीत नाही. कधीही गावी जायला लागू शकतं. तुम्ही दुसरं कोणीतरी पहा आणि आयुष्य पुढे घ्या. मला गुंतवू नका. ते ऐकून मला राग आला. खूप अपेक्षा बांधल्या होत्या मी आणि त्या एका क्षणात कोसळल्या. मग मी मनात ठरवलं, योगेंद्रला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. एका दिवशी मी त्याला एका मुलीसोबत बोलताना पाहिलं. कदाचित ते साधं संभाषण असावं, पण माझं मन भरकटलेलं होतं. मी त्याच्यावर सरळ आरोप केला, तू त्या मुलीसोबत काय करत होतास हे सर्व मी तुझ्या बायकोला सांगणार आहे. फोन करून सर्व खरं सांगेन. मी त्याला धमकावत म्हणाले, मी हे सगळं तुझ्यासाठी करत आहे, कारण तू मला खूप आवडतोस. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. योगेंद्र मात्र गोंधळलेला होता. त्याला काहीच समजत नव्हतं. ही सुगंधा अचानक अशी का वागते आहे, असा प्रश्न त्याच्या डोक्यात फिरत असावा. काही दिवस त्याने काहीच उत्तर दिलं नाही. पण एक दिवस अचानक योगेंद्रने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. त्या शब्दांनी माझं मन एका क्षणासाठी थांबून गेलं. जणू सगळं दुःख, एकाकीपणा आणि अपमान मिटून माझ्या आयुष्यात नवा पहिला किरण उगम पावत होता. आणि मग योगेंद्र आणि मी लग्न केलं. लग्नानंतर काही काळ योगेंद्रने गडद तपकिरी सोडलीच नाही. तो तिच्या जवळच होता. तो म्हणत होता, मी माझ्या घरी फिक्कट गुलाबी बघितली आहे, पण आज पहिल्यांदा गडद तपकिरी बघतोय आणि ती खूप सुंदर आहे. त्यामुळे तो खूप दिवस सुजवत होता. मीही मनातून खूप खुश होते, कारण की कोणीतरी गडद तपकिरीला जीव लावत आहे आणि मनापासून सुजवतोय. काही दिवस आम्ही खूप खुश होतो. योगेंद्र खूप चांगला वागत होता. पण नंतर हळूहळू त्याने कामावर जाणं कमी केलं.
घरात शांततेची जागा पुन्हा एकदा चिंता आणि उदासीनतेने घेतली. मी त्याला समजावलं, आपण पुन्हा कामावर जाऊ, दोघांनी मिळून पुन्हा आयुष्य उभं करू. तो मान्य झाला आणि मग आम्ही दोघंही पुन्हा कामावर जाऊ लागलो. मी माझ्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत राहिले. योगेंद्रचेही आता चांगले पैसे यायला लागले, पण तो ते पैसे मला देत नसे. तो सर्व पैसे आपल्या पहिल्या बायकोला पाठवायचा. माझ्यासाठी तो केवळ एक कायद्याने नवरा होता, पण मनाने आणि प्रेमाने नव्हे. योगेंद्रचं खरं प्रेम अजूनही त्याच्या पहिल्या बायकोवर होतं. माझ्यावरचं त्याचं प्रेम केवळ मजबुरीचं, जबरदस्तीचं होतं. कारण त्याला माहिती होतं, मी त्याला धमकी दिली होती की जर तू मला सोडलंस तर मी तुझ्या बायकोला सांगेन की तुझं बाहेर लफडं चालू आहे. मी त्याच्यावर अशा दबावाखाली लग्न लावलं होतं आणि तो फक्त त्या भीतीपोटी माझ्यासोबत राहायचा. हे सगळं मला माहीत होतं. पण तरीही आता मी माझ्या मनातल्या एकटेपणाला शांत करण्यासाठी शारीरिक गरजांपुरतं त्याचा स्वीकार केला. त्या नात्यात आत्मीयता नव्हती, प्रेम नव्हतं, फक्त शरीर आणि एक अर्धवट तडजोड होती. माझ्याही नवऱ्याने मला सोडलं होतं आणि खरं सांगायचं तर माझ्याही काही गरजा होत्या, मानसिकही आणि शारीरिकही. त्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी योगेंद्रचा आधार घेतला होता. योगेंद्र दिवसभर काम करून दमलेला असायचा, तरीही रात्री तो मला वेळ द्यायचा, प्रेम द्यायचा. मी कधी कधी त्याला झोपूच द्यायचे नाही, कारण की तो माझ्या नवऱ्यापेक्षा गडद तपकिरीला जीव लावायचा आणि मनापासून ओठांचा स्पर्श करायचा. तो माझं शरीर त्याच्या इच्छेनुसार पिळवटून काढायचा आणि मलाही ते खूप छान वाटायचं. कारण त्या क्षणात मी एकटी नव्हते, मी कोणाच्या तरी जवळ होते आणि कोणीतरी माझा होता. एकदा योगेंद्रने मला म्हटलं, तू मला आवडतेस आणि मी तुला म्हणूनच मी तुझ्यापाशी राहिलो आहे. त्या शब्दात मला काहीसं समाधान सापडलं आणि मीही त्याला त्याला हवं तसं प्रेम, हवं तसं सुख देत राहिले. पण एक दिवस माझ्या पोटात काहीसं वेगळं वाटायला लागलं. मी गोंधळले आणि हळूहळू लक्षात आलं, मी गरोदर होते. एकीकडे मला ती बातमी सांगायचं होतं, योगेंद्र, मी तुझ्या लेकराला पोटात वाढवत आहे. पण दुसरीकडे मनात भीती दाटून आली, जर हे त्याला कळलं तर तो माझ्यापासून लांब गेला तर? तो परत त्याच्या बायकोकडे गेला तर? कारण मला माहिती होतं, त्याचं माझ्यावर प्रेम नव्हतं, फक्त गरज होती. ज्यावेळी त्याला हवं असायचं तो यायचा, माझ्याजवळ यायचा, माझ्याकडून ते सगळं घ्यायचा जे एक नवऱ्याने एका पत्नीपासून घ्यावं. पण प्रेमानं, सन्मानानं. पण हे नातं तसंच नव्हतं. हे एक तडजोडीचं नातं होतं, ज्यात मी एकटी खरी होती आणि तो एक हिशेब. तो सतत माझ्यासोबत कार्यक्रम करत होता. हो, शरीराच्या गरजा भागवणं, जवळीक, पण त्याच्यात कुठेही प्रेम नव्हतं, फक्त भूक होती. तो हवं तसं, पाहिजे तसं माझ्याकडून काम करून घेत होता. मीही माझ्या एकटेपणाच्या छायेखाली त्याला स्वीकारत होते. पण एक दिवस सगळं बदललं.
माझं गरोदरपण त्याला समजलं. मी धास्तावलेल्या मनाने त्याला सांगितलं, योगेंद्र, मी गरोदर आहे. तो काही क्षण गप्प राहिला. मग थंड आणि कठोर शब्दात म्हणाला, मला बाळ नकोय. तुला ठेवायचं असेल तर ठेव, पण लक्षात ठेव, तू जर हे मूल ठेवशील तर मी तुला सोडून निघून जाईन. माझ्या आतून काहीतरी मोडलं. त्या एका वाक्याने माझं मुलाचं स्वप्न, आई होण्याची भावना आणि त्याच्यावरचा थोडासुद्धा विश्वास सगळं तुटून गेलं. माझ्या मनात एकच भीती दाटून आली, तो जर गेला तर मी परत एकटी. आणि म्हणून मी त्याचं ऐकलं. मनावर दगड ठेवून मी त्या लेकराला पोटातच संपवलं. पण आयुष्याला अजून एक वळण बाकी होतं. एक दिवस अचानक त्याची बायको समोर आली. तिला आमच्याबद्दल सगळं कळलं होतं. कोणीतरी तिला फोन करून आमचा संबंध सांगितलं होतं. ती संतापाच्या भरात आली. रस्त्यातच माझ्या कानाखाली मारली. गल्लीतले सगळेच लोक माझ्या तोंडाकडे पाहत होते. ती मला शिव्यांची भरमसाठ करत होती. दुसऱ्यांच्या नवऱ्यावर डोळा ठेवणारी, घर फोडणारी नालायक बाई. माझं डोकं फिरून गेलं. माझ्या अंगातलं बळ क्षणात गेलं. भर रस्त्यात माझी बदनामी झाली. मी फक्त गप्प उभी होते. कानात घुमत होते तिचं रडणं, ओरडणं, लोकांचं कुजबुजणं. त्या दिवशी आयुष्याने पुन्हा एकदा मला सांगितलं, तू अजूनही एकटी आहेस. मग ती तिची बायको आपल्या नवऱ्याला घेऊन तिच्या गावी निघून गेली आणि मी इथे एकटी. माझ्या आयुष्यात एक क्षणभर जणू सगळं थांबलं होतं. मी आरशासमोर उभी राहिले आणि स्वतःलाच विचारलं, हे आयुष्य असंच हवं होतं का? किती वेडी झाले होते मी. एका क्षणाच्या सुखासाठी मी माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. आज माझी स्थिती अशी झाली आहे की मीच माझ्या बदनामीचं कारण ठरले. स्वतःच्या हातांनी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. शेवटी मीच गडद तपकिरीला हात लावून जोरजोरानं रडू लागले आणि तिला समजावू लागले की तुझे दोन चाहते तुला सोडून गेले. मित्रांनो, ही होती माझी खरी कहाणी. ही गोष्ट प्रेम, फसवणूक, गरज आणि पश्चातापाने भरलेली होती. जीवनात घेतलेले निर्णय किती खोल परिणाम करत असतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. कृपया ही गोष्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या आणि अशाच सत्य, संवेदनशील आणि शिकवण देणाऱ्या गोष्टींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.